त्रिंबक नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 अ मधून भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक म्हणून भारत राजेंद्र माळी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भारत माळी हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून प्रभागात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, समस्या समजून घेऊन त्यावर उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणे ही त्यांची कार्यशैली असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत तरुण कार्यकर्ता म्हणून त्यांनी भाजपाकडे उमेदवारीची मागणी केली आहे आणि यावेळी बोलताना ते म्हणाले की भारतीय जनता पक्ष नक्कीच माझ्यावर विश्वास ठेवेल. प्रभागातील मतदार हे माझ्या कुटुंबासारखे आहेत. कुटुंबातीलच एक होतकरू तरुण म्हणून ते मला साथ देतील आणि मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
नाव भारत राजेंद्र माळी, प्रभाग क्रमांक 8मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे.
माळी, भारत राजेंद्र माळी यांचा मोठा बंधू आणि प्रभागात आत्तापर्यंत सर्व सुखदुःखात तो तो राहिला, माझं कुटुंब राहिलं. मी प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्ही जात असतो आणि भारतीय जनता पार्टी आम्हाला उमेदवारी देईल असे आम्हाला विश्वास आहे.
मत फिरताय.
मतदारांमध्ये वैयक्तिक आम्ही फिरतोय तर मतदार आम्हाला बोलताय का तुम्ही BJPचं तिकीट भेटलं तर आम्ही तुमचं निश्चित काम करू. आणि वैयक्तिक आम्ही फिरतोय तर आम्हाला असा अनुभव येतोय का लोक आम्हाला सांगताय का तुम्ही एकदम चांगलं काम करताय आणि तुम्ही निवडून याल असे आम्हाला विश्वास आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.